नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून नागपूर या ठिकाणी जे काही अधिवेशन पार पडलेले हिवाळी अधिवेशनात, त्या हिवाळी अधिवेशनात स्पष्ट केलेले आहे 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि ती सुद्धा सरसकट करू असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. परंतु सरसकट कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कोणत्या केली जाणार, मग जे काही पुनर्गठन करणारे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, त्याचबरोबर तुमचं जर बँकेचं कर्ज हे रेग्युलर असेल अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जवळपास 6.5 लाख एवढे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या कर्जमाफीच्या अंतर्गत पात्र होते आणि शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झाल्या होत्या, परंतु त्या शेतकऱ्यांचं काय होणार असे अनेक प्रश्न आहेत. आणि कागदपत्र काय लागणार, जी काही प्रक्रिया असेल ती कशा पद्धतीने राबवली जाते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल ही सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं परत एकदा स्वागत आहे. मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्यासाठी सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा, एक घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. आणि हो, जरासा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो परंतु हा व्हिडिओ शॉर्ट पण बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, इतर जे काही पिकं होते त्या पिकाला सुद्धा भाव नाही, आसमानी संकट या शेतकऱ्यांवरती कोसळलेले आहे आणि त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम रब्बीसाठी जे काही पेरणीचं अनुदान असेल, रब्बीचं अनुदान ते देखील वाटप करण्यात आलं होतं. परंतु मोठ्या प्रमाणात मागणी केली जात होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार, तुमची योग्य वेळ कधी येणार आणि योग्य शेतकरी कोणता असणार हे स्पष्ट करा. आणि त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात रास्ता रोको असेल, बच्चू कडू यांच्या माध्यमातून उपोषण असेल, त्यानंतर नागपूरचं पूर्ण जाम केलेलं नागपूर असेल, अनेक ठिकाणी राजू शेट्टी असेल, त्यानंतर बरेच ठिकाणचे शेतकरी होते, रविकांत तुपकर होते, यांच्या माध्यमातून जे काही उठाव झाले आणि त्यानंतर कुठेतरी एक तारीख देण्यात आली 30 जूनपर्यंत. आता एकीकडे हिवाळी अधिवेशन सुरू झालं नागपूरचं आणि त्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितलेले शेवटचा टप्पा असताना म्हणजेच 14 तारखेचं जे काही हिवाळी अधिवेशन होतं ते संपणार होतं आणि त्याच टाइमला परत एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितलेले आहे की 30 तारखेपर्यंत, 30 जूनपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. परंतु कर्जमाफी कोणत्या बँकेची केली जाणार हेही महत्त्वाचं असणार आहे. जे काही नॅशनलाइज बँक असल्या, अधिकृत बँक आहेत, अशा सर्व बँकेचं कर्जमाफ केलं जाणार. आता विशेषतः कर्जमाफी देत असताना मागच्या 2017ला जी काही कर्जमाफी झाली होती त्यामध्ये सुद्धा काही अटी नियम टाकण्यात आले होते.
1.5 लाखापर्यंत ती कर्जमाफी देण्यात आली होती. परंतु अनेक शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं होतं. जे बँकेचं कर्ज रेग्युलर घेतात त्या बँकेच्या माध्यमातून परत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची वाढीव स्वरूपाची मदत दिली जाते. ते शेतकरी परत बँकेचं कर्ज भरतात, पुनर्गठन करतात. अशा शेतकऱ्यांच्या मात्र त्या ठिकाणी कर्जमाफ्या झाल्या नव्हत्या. कारण तर RBIचे रूल सुद्धा सांगतात की जे काही बँकेचं कर्ज असेल तो जर शेतकरी रेग्युलर भरत असेल तर त्याची कुवत आहे ते पैसे भरण्याची, म्हणून त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात नाही. कारण तर एकीकडे उद्योगपती असेल त्यांची कर्जमाफी केली जाते, टाटा असतील, अंबानी असतील, अनेक शेतकऱ्यांच्या त्या उद्योगपत्यांच्या कर्जमाफ्या झाल्या होत्या. अनेक ठिकाणचं बँकेचं कर्ज त्यांचं थकीत असताना सुद्धा त्यांना माफी देण्यात आली होती. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही असाही प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जातो. नॅशनलाइज बँकेचं कर्ज माफ होणार हे निश्चित झालेले आहे. त्याचबरोबर सहकारी बँक असेल त्या बँकेचं सुद्धा कर्ज माफ केलं जाणार आहे. परंतु जे काही इतर बँक असेल त्या बँकेचं मात्र कर्ज माफ केलं जाणार नाही. आणि विशेषतः जर तुम्ही ट्रॅक्टरचं लोन घेतलं असेल ते सुद्धा तुम्हाला कर्जमाफी दिली जाणार नाही. त्याचबरोबर तुमचं तार कुंपण असेल हे शेती उपयोगी आहे, परंतु त्याचं सुद्धा कर्जमाफ केलं जात नाही. त्याचबरोबर तुमचं बोरचं असेल, ट्यूबवेलचं असेल आणि विहिरीचं जे काही मॉर्गेज केलेलं कर्ज असेल हे सुद्धा कर्जमाफी दिली जात नाही, कारण तर हे RBIच्या रूलमध्ये बसत नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आता जी काही समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून परत अहवाल जाईल आणि अहवाल गेल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा पद्धतीने केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांची पूर्ण सातबारा कोरी केली जाणार आहे असे निर्देश कुठेतरी येताना दिसत आहेत, तशा पद्धतीच्या माहित्या येताना दिसत आहेत. कारण तर यापूर्वी जे काही कर्जमाफ्या झाल्या होत्या परत त्या शेतकऱ्यांची 2 म्हणजे 3 वर्षात 2 कर्जमाफ्या झाल्या आणि परत तो शेतकरी कुठेतरी कर्जाच्या अटकेत अडकलेला आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी जर द्यायची तर सरसकट दिली पाहिजेत अशा सुद्धा मागण्या केल्या जात होत्या. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना सरसकट कर्जमाफी केली जाणार, म्हणजे 2 लाख असेल, 3 लाख असेल असे पूर्ण कर्जमाफ हे केलं जाऊ शकते. कारण तर जे मुख्यमंत्री साहेब म्हणतात ते कुठेतरी आता होताना दिसत आहे. कारण तर विरोधी पक्ष असतील, रविकांत तुपकर असतील, बच्चू कडू असतील आणि शेतकरी संघटना असतील हे आक्रमक झालेले आहे. म्हणून आता शेतकऱ्यांकडे कोणत्या म्हणजे सरकारकडे कोणत्याही प्रकारचा पर्याय राहिला नाही. कारण तर त्यांना परत जर निवडून यायचं असेल आणि परत जर त्यांचं सत्ता या महाराष्ट्रात जर आणायची असेल तर शेतकरी मात्र जर कर्जमाफी नाही दिली तर त्यांना त्यांची जागा दाखवेल, त्यांना सुद्धा त्या गोष्टीची भीती आहे. म्हणून कर्जमाफी करत असताना सरसकट कर्जमाफी केली जाणार. आता उद्योगपती असेल त्यांची कर्जमाफी होणार नाही, संत्रीय मंत्री, आमदार, खासदार यांची सुद्धा कर्जमाफी होणार नाही. आणि त्याचबरोबर जे काही इन्कम टॅक्स भरणारे नागरिक असतील म्हणजे दुकानदार असतील, नोकरीधारक असतील, या देखील शेतकऱ्यांची किंवा त्या नागरिकांच्या जरी नावावरती जमीन असेल, मास्तर असेल, शिक्षक असेल, आमदार खासदार असेल, टॅक्स भरणारे शेतकरी असेल किंवा टॅक्स भरणारे दुकानदार असेल, अशा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेतला जाणार नाही. परंतु जे शेतकरी 5 एकरच्या आत आहेत, कुणाकडे 7 एकर असेल, कुणाकडे 7 एकर असेल किंवा 8 एकर असेल आणि खरंच तो शेतकरी त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचा इतर स्रोत नसेल, म्हणजे नोकरीचा स्रोत नसेल, व्यवसायाचा स्रोत नसेल, तर अशा शेतकऱ्यांची मात्र निश्चित कर्जमाफी केली जाणार आहे. ही एक काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि ही आता कुठेतरी होताना दिसत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्री फडणवीस असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा निर्णय घेतला जाणार आहे आणि कर्जमाफीची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे आणि या तारखेपर्यंत आता निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.